हॅलो, तर मी आत्ता आहे वेळ्यामध्ये, म्हणजे चांदकला जो रोड जातो तो वेळ्याच्या इथून जातो. मुंबईवरून जेव्हा पण आम्ही येतो, जेव्हा पा जेव्हा घरची गाडी नसेल तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्टने आल्यानंतर वेळ्याला उतरतो आणि वेळ्यावरून मग अ, चांदकच्या दिशेने, मग वेळे, गुळुंब आणि मग चांदक. तर आज मी पप्पांना आणायला आले. पहिल्यांदाच मी आज स्कूटीने कुणाला तरी असं न्यायला सोडायला हे फर्स्ट टाईम मी करत आहे. कारण अ, आत्तापर्यंत माझा छोटा भाऊ अ, कोणाला आणायचे सोडायचे सगळे कामं, ट्रान्सपोर्टचे सगळे बारीक सारीक कामं आहे ना, फक्त माझा छोटा भाऊ करत असल्यामुळे कधीच आमच्यावरती कोणाला आणणे सोडणे हे कधीच करायला भेटलं नाही किंवा करायला लागलं नाही असं म्हणू शकतो आपण. आणि आज तो त्याला जॉब लागला आहे चांगल्या कंपनीमध्ये, तो जेप्स हेल्थकेअरमध्ये चांगल्या अ, पदवीमध्ये आहे, चांगल्या पोस्टवरती कामाला लागला आहे असल्यामुळे आज त्याच्या आम्हाला खूप कमी जाणवते क्षणोक्षणी. कारण प्रत्येक छोटी मोठी कामं असतात ती आपल्या घरातली लहान भावंड करत असतात आणि आपणही ते क्षुल्लक आहे असं समजून काही त्याला एवढी किंमत देत नाही. पण जेव्हा ते अवेलेबल नसतात तेव्हा आपल्याला छोटी मोठी सगळी कामं करावी लागतात. म्हणजे इवन गणपतीमध्ये सुद्धा डेकोरेशनची कामं म्हणा किंवा आमच्या घरामध्ये जे पण इव्हेंट असतात ना त्याच्याशिवाय अपूर्णच. आणि आजपर्यंत आम्हाला कधीच त्याची कामं म्हणजे की एवढी मोठी कामं नाही आम्हाला आजपर्यंत खरंच असं वाटत होतं. पण आज आज तो आता जॉबला असल्यामुळे त्याला गावाला येता येत नाही आणि तो तर इतका trekker आहे की त्यालाही आता ट्रेकिंग वगैरे करणं तर त्याचा छंद त्याला आता बाजूला सारून जॉब करावा लागतोय.